Ambernath तालुक्यातील श्री मलंगगड यात्रेला सुरुवात झाली आहे. मंगळवारी वंशपरंपरागत असलेले पुजारी विजय केतकर यांच्या निवासस्थानापासून पालखीचे प्रस्थान झाले आहे. या पालखी सोहळ्याला मोठ्या संख्येने आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ सहभागी झाले होते. thane जिल्ह्यातील हिंदू मुस्लिम वाद असलेल्या श्री मलंगगड यात्रेला सुरुवात झालेली आहे. मंगळवारी या यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेत कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. मंगळवारी पहाटे पाच वाजता प्रस्थान झालेली चांदीची पालखी गडावर रात्री उशिरापर्यंत पोहोचण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यासाठी पोलिसांनी विशेष सुरक्षा व्यवस्था तैनात केली असून परिसरात कडेकोट बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.